Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री धुवाधार पाऊस झाला. आष्टी, पाटोदा, शिरूर या भागामध्ये ढगफुटी झाली. याचाच फटका आता शेती पिकांना पाहायला मिळत आहे. सिंदफणा नदीला महापूर आलेला आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. मी सध्याला सिंदफणा नदीतील साक्षाळ पिंपरीच्या पुलावरती उभा आहे आणि अशा पद्धतीनं नदी पात्रानं रौद्ररूप धारण केलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर धोक्याची पातळी नदीने ओलांडली असून कुठल्याही परिस्थितीमध्ये अनेक गावांचा संपर्क तुटू शकतो आणि गावामध्ये पाणी शिरू शकतंय, अशी परिस्थिती नदीमध्ये झालेली आहे. माझ्यासोबत इथले नागरिक आहेत. कशा पद्धतीनं नुकसान झालेलं आहे, काय परिस्थिती त्याची?
पाणी इतकं खूप प्रमाणात जास्त वेगाने आहे की कधी भूतो ना भविष्य असं पाणी आलेलं आहे आणि त्याच्यामुळं आसपासचे जेवढे गाव आहेत सगळे शेत आहेत, इतकं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. म्हणजे हाताघासाची तोंडाघासाची घास आलेला लोकांचा शेतकऱ्यांचा गेलेला आहे आणि हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. जनावर काय, शेती काय, हे चूक पीक आलेलं इतकं चांगल्या प्रकारे पीक आलेलं होतं ते सगळे गेले. म्हणजे सगळी दिवाळी शेतकऱ्यांची साजरी होऊ शकत नाही असं नुकसान झालेलं आहे.
काय काय नुकसान झालेलं आहे, काय परिस्थिती शेतामध्ये, शेतामध्ये काय परिस्थिती?
शेतामध्ये सरकी काही राहिली नाही, सोयाबीनचं सगळं वाटोळं झालेलं आहे आणि शासनाने याच्यावर तात्काळ म्हणजे कारवाई करावी आणि शेतकऱ्याला हवी ती मदत करावी, एवढीच आमची विनंती.
शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. अशा पद्धतीने शेतकरी आता हातामध्ये कपाशीचं पीक जे आहे ते घेऊन येताना पाहायला मिळत आहे. आणि आम्हाला नुकसान मिळावी. काय नुकसान झालं तुमचं?
नुकसान काय, सोयाबीन गेली, कापूस गेला आमचा. हे बघा पाणी कसलं हे झालंय.
काय नुकसान झालंय?
पूर्ण असे सारख्या शेतकऱ्याचे जे ताजे पिकं आलेले होते चांगले, ते असे पूर्ण शेतामधून पूर्ण वाहून गेलेले आहेत, ऊसासकट वाहून गेलेले आहे. भरपूर नुकसान, भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
काय मागणी सरकारकडे, काय मागणी?
कृषी मंत्र्याने पाहणी न करता प्रति सरसकट अनुदान मदत करण्यात यावी ही विनंती आहे शेतकऱ्यांची. पाण्यामुळे काहीचे घर, नदीकाठचे घर, म्हशी, गायगोटे हे पूर्ण वाहून गेलेले आहे.
आता आता मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होताना पाहायला मिळत आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. कुठल्याही क्षणी गावामध्ये पाणी शिरू शकतोय. आणि मी सध्याला सिंदफणा नदीच्या पात्रामध्ये उभा आहे, जो की पूल आहे. या पुलावरनं कुठल्याही क्षणी आता धोक्याची पातळीवरून गावामध्ये पाणी शिरण्याची शक्यता
आणि नाही मदत करण्यात आली तर याच्यावरून आम्ही जीव देण्याचा प्रयत्न करणार आहेत. तात्काळ लवकरात लवकर जर त्यांनी निर्णय नाही घेण्यात आला तर आम्ही ह्या पाण्यामध्ये जीव देण्यात येणार आहे आमची.
तात्काळ मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होताना पाहायला मिळते. Mumbai Tak साठी योगेश काशी, साक्षाळ पिंपरी, बीड.